नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण, त्यासोबतच तुम्हाला सतर्क करण्याचा एक छोटासा प्रयत्न. तर नमस्कार, मी विनीत मोरे. सर्वांना माहिती आहे की जीबली आर्ट हे खूप सध्या व्हायरल आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे आपले जे फोटो इमेजेस जे आहेत ते कार्टूनमध्ये कन्वर्ट केले जातात. त्यासाठी ChatGPT आणि ग्रुक ह्या ॲप्लिकेशनचा वापर केला जातो. काही जणांना असं वाटतं की ग्रुकमधूनच आपण जीबली आर्ट बनवू शकतो, कन्वर्ट करू शकतो आपले फोटो. तर काही जणांना असं वाटतं की ChatGPT मधून जे जीबली आर्ट आहे ते क्रिएट होऊ शकत नाही. तो त्याचा त्याचा प्रश्न, त्याच्यावर R&D करणं खूप गरजेचं आहे. तर माझं असं बोलणं आहे किंवा माझं असं सांगणं आहे की आत्ता सध्या टेक्नॉलॉजी ही खूप वास्ट होत चाललेली आहे, अपडेट होत चालली आहे आणि त्या अपडेट सोबत आपण देखील अपडेट होणं खूप गरजेचं आहे. कारण आपण ह्या टेक्नॉलॉजी सोबत अपडेट जर झालं नाही तर उद्या आपला जॉब जाऊ शकतो. इवन किंवा असं मी बोलू शकतो की आत्ता सुद्धा लोकांचे जॉब जायला सुरुवात झालेली आहे. काहींच्या मनात असा प्रश्न असेल की आमच्याकडे टॅलेंट आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, आम्हाला सगळं येतं, ह्या गोष्टी जरी येत नसतील तरी आम्हाला इतर गोष्टी खूप येतात. असं होतंय की घोडा मागे राहिलाय आणि गाढवं पुढे चाललेत, असा काहींच्या मनात प्रश्न निर्माण होऊ शकतो. तो ह्याचमुळे, कारण ज्याच्याकडे खरंच टॅलेंट आहे त्या टॅलेंटला सध्या मार्केटमध्ये किंमत नाहीये आणि ज्याच्याकडे टॅलेंट नाहीये किंवा त्याच्याकडे तेवढी माहिती उपलब्ध नाहीये किंवा तो तितका अपडेट नाहीये, पण त्याची मार्केटमध्ये खूप व्हॅल्यू आहे. म्हणजे मी असं बोलू शकतो की जो चांगलं काम करतोय, जो ह्या टेक्नॉलॉजीला एक्सेप्ट करतोय आणि ह्या टेक्नॉलॉजी सोबत जाण्याचा प्रयत्न करतोय, तो शिकण्याचा प्रयत्न करतोय, तो मागे राहतोय. तर आपण का मागे राहावं, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यामुळे कुणीच मागे राहू नका. सर्वांनी टेक्नॉलॉजीला एक्सेप्ट करा आणि त्या टेक्नॉलॉजी सोबत पुढे जाण्याचा प्रयत्न करा. तर जीबली आर्ट्स हे असंच आहे की आपला जो इमेज असतो तो कार्टूनमध्ये कन्वर्ट केला जातो, आपण ज्या पोझिशनमध्ये आहोत त्या पोझिशनमध्ये.
पण त्याचा एक धोका सर्वांना माहीत नसेल, तो म्हणजे जेव्हा आपण आपल्या फोटोमधून एखादा फोटो कन्वर्ट करायला ChatGPTला कमांड देतो किंवा ग्रोकला कमांड देतो, तेव्हा कदाचित आपला डेटा, आपला पर्सनल डेटा हॅक होऊ शकतो. काही जणांनी ऑप्शन्स दिलेत की सेटिंगमध्ये जाऊन आपला डेटा आपण सेव्ह करावा आणि ते जरी ऑप्शन नसलं तरी आपला डेटा हा हॅक होऊ शकतो. जसं एखाद्या टेक्नॉलॉजीचं किंवा एखाद्या नवीन ट्रेंडचं जेवढं बेनिफिट असतं, ॲडव्हान्टेज असतं, तेवढंच डिसॲडव्हान्टेज देखील असतं. याला आपण असं बोलू शकतो की सायबर बॉम्ब, जो नेहमी व्हायरसच्या रूपात आपल्या टेक्नॉलॉजीकडे आलेला असतो आणि त्याचाच मिसयूज हा केला जातो. आपला पर्सनल डेटा त्याच्यामधून सुद्धा जाऊ शकतो. मी देखील एक स्वतःहून एक जीबली आर्ट कन्वर्ट केला, माझा फोटो एक होता तो देखील कन्वर्ट केला, तुम्ही ह्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये पाहू शकता. पण मी तो ट्रायल बेसिसवर केलेला आहे. अधिक फोटो जर टाकायचे असतील किंवा कन्वर्ट करायचे असतील तर मला ते चेक करावं लागेल एक सेफ साईड म्हणून, कारण उद्या तुमचा डेटा हॅक झाला, एकदा डेटा हॅक झाला, मोबाईल हॅक झाला तर तुमचा अकाउंट देखील हॅक होऊ शकतं आणि पूर्णच्या पूर्ण खाली देखील होऊ शकतो, किंवा तुमचा पर्सनल डेटा, पर्सनल इमेजेस हे त्या व्यक्तीला ज्याला भेटले नाही पाहिजेत अशा व्यक्तीला हे इमेजेस भेटू शकतात. पण जीबली आर्ट खूप चांगलं आहे, कार्टून इमेज क्रिएट करतं, कार्टून व्हिडिओ क्रिएट करतं, एक मजा वाटते, एक फनी वाटतं, एक थोडा का होईना, थोड्या वेळासाठी का होईना एक चांगलं आपल्याला वाटतं. इतकंच हे जीबली आर्ट्स आहे. ह्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये जास्त असे बेनिफिट्स नाही आहेत. तुम्हाला जसं पाहिजे, तुम्ही जसं प्रॉम्प्ट करणार तसं ते जीबली आर्ट तुम्हाला बनवून देणार. एक कार्टून इमेजमध्ये तुम्हाला माहीत असेल की AI मध्ये देखील इमेजेस होत्या, आपल्या इमेजेस AI मध्ये कन्वर्ट केल्या जायच्या, तशाच आता जीबली आर्टमध्ये देखील इमेजेस क्रिएट केले जातात. त्याच्यामध्ये आता खूप लोकांनी ऐतिहासिक इमेजेस देखील क्रिएट करायला सुरुवात केली. पण त्यांना इतकंच मी सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही ऐतिहासिक इमेजेस क्रिएट करतात किंवा देवाधर्माचे इमेजेस क्रिएट करतात तेव्हा एकदा क्रिएट झाल्यावर ते चेक करा, डायरेक्ट शेअर करू नका, कारण आपणच आपल्या महापुरुषांचा आणि आपल्या देवी देवतांचा अपमान ह्या आर्टमधून केला जाऊ शकतो, अनावधानाने केला जाऊ शकतो. त्यामुळे ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
तुमचा डेटा सेफ आहे का ते बघणं गरजेचं आहे. जीबली आर्टचा नक्कीच वापर करा, ते लगेच तुम्हाला तयार करून देतं सगळ्या गोष्टी. त्यामुळे सर्व गोष्टी इझी झाल्या आहेत. पण पुन्हा एकदा सांगतो, एक भीषण समस्या निर्माण होऊ शकते, ती म्हणजे किती जणांचे जॉब जाऊ शकतात. ते जॉब जायला देखील सुरुवात झालेली आहे. जर अशा वेळेला अशा अपडेटमुळे जर कोणाचे जॉब गेले तर त्यांनी करायचं काय, त्यांनी खायचं काय? त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जसा ट्रेंड चालू आहे, जशी सिस्टम चालू आहे, जशी सिस्टम अपडेट होते, तसंच आपण देखील अपडेट होणं तितकंच गरजेचं आहे. आता मध्ये AIचा ट्रेंड होता, आता जीबली आर्टचा ट्रेंड आहे आणि त्या जीबली आर्टनुसार आपण जायचं आहे. पुढे अजून काही येईल, पण जसं जसं नवीन नवीन काय काय येईल तसं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करा आणि ह्या सिस्टम सोबत, या अपडेट सोबत पुढे जाण्याचा प्रयत्न करा. कारण जर तुम्ही पुढे गेलात नाही, तुम्ही काही शिकला नाहीत, तर तुम्ही जिथे आहात तिथेच राहाल, पुढे कधीच जाऊ शकणार नाही. इतकंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.